त्यावेळी माझे वय पाच सहा वर्षाचे असेल कोल्हा जिल्ह्यातील सासवणे हे आमचे गाव माझ्या आजोबांपासून गणपती करणे हा आमचा घराण्याचा एक जोडधंदा होता माझे वडील व वो त्यांच्याबरोबर माझा वडील भाऊ हे गणपती करत असत आमच्या गावी डोंगराची लाल माती होती ती वस्त्रगाळ करून लोण्यासारखी मोह करत असत शाळेतून की गणपतीच्या खोलीत जाऊन माती चिवडल्याशिवाय माझा एकही दिवस जात नसे एकदा मी लहान बोरा एवढा मातेचा एक गोळा केला व दोन्ही हातांचे अंगठे व जवळचे दोन बोटे यांमध्ये धरला व दाबला तसा त्याला सापाच्या फणीसारखा आकार आला आपण सापाची फणी केली ही जाणीव मला झाली साप लांब असतो म्हणून लगेच लांबवळी करून फणीला जोडली साप वेगवेळे करून फणी उभारून पाहतो आहे हे दृश्य पाहून आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या आपल्याला साप करता येतो हा विश्वास निर्माण झाला इतरही अनेक प्राण्यांची चित्रे तयार करून गणपतीजवळ ठेवून दिली एके दिवशी वडिलांनी माझी ती चित्रे पाहिली व मला हाक मारून सांगितली या ओळखट्या कशाला करतोस गणपती कर ना मला येईल का मी विचारले करून तर बघ गणपतीच्या खोलीत बसून करू का बसना नको कोण म्हणतं वडिलांनी दिलेल्या या परवानगीने मला उत्साह वाटला मी रोज गणपती करण्याची धडपड चालू ठेवली पहिले तीन चार दिवस मनासारखे जमेना पण नंतर जेव्हा नीट जमू लागले तेव्हा त्यांच्या गणपतीच्या ओळीत माझेही गणपती ठेवू लागले अप्पा आणि काका सांगू लागले अरे आता तुझे गणपती चांगले आहेत पण जरा मोठे कर बारीक करू नकोस लहान लहान गणपती मला सहज करता येऊ लागले ते वडिलांना पोसंत असत मग गणपतींना रंग देणेही सुरू झाले शरीराचा रंग शाल पितांबर वरख वगैरे क्रिया माझ्या हातून होऊ लागल्या त्याही काकांच्या पसंतीला उतरल्या परंतु ती विशेष कामगिरी नव्हती डोळे भुवया व गंध वगैरे ही मुख्य कामगिरी होती या कारागिरीला आखणी म्हणत काका म्हणाले तुला आखणी आली म्हणजे तू गणपतीवाला झालास मी दररोज ते आखणीचे काम मन लावून पाहत होतो ते मी करेन म्हणायला धीर होत नसे तीन चार दिवस मी नुसतं पाहत बसलो नंतर मी ते करू का असे विचारण्याचा धीर केला वडील म्हणाले करून पहा पण गणपती फुकट जाता उपयोगी नाही लहानसा गणपती घेऊन प्रयत्न कर मग त्यांनी केलेला लहान गणपती पुढे घेतला व आणि आखणीला सुरुवात केली जणू काही परीक्षेलाच बसलोय समोर गणपती ठेवला मांडे घालून बसलो गणपतीच्या डोळ्यांच्या बोवळांना व दातांना पांढरा रंग लावला मग लहान बारीक टोकाचा ब्रश घेतला व दम धरून व कपाळावर लाल रंगाने गंध काढला आणि मगच दम सोडला तसेच काळ्या रंगाने डोळ्यांच्या बोगळांखाली व वर रेख दिली मग भोवया काढल्या केसांना काळा रंग दिला मागे ओळून पाहत होतो काका पाहत होते मी थोडा दसुकलो व विचारली आखणी ठीक का कापका म्हणाली ठीक आहे पण कलम सफाईने फिरवलं पाहिजे आणि ओट कशाला आवळतोस झाले मी पाच सहा गणपतीची आखणी केली ते काकांना पसंत पडली ते म्हणाले तो यावर्षी माझ्याबरोबर मुंबईला चल म्हणजे मला रंगाच्या कामाला मदत होईल मला फार आनंद झाला सगळ्यांना मी आता मुंबईला जाणार म्हणून सांगू सुटलो त्यावेळी मुंबईला जाणे म्हणजे विलायतीला जाण्यासारखी कुतूहल होते आता मी जवळजवळ गणपतीवाला झालो होतो कामाला नवीन स्पेशल खोली माझे टेबल हत्यार स्पेशल बसायला पातळशी गादी छोट्या तक्त्या हे सारे मुद्दाम माझ्यासाठी काकांनी तयार केले मला इतका आनंद वाटे की मी तेथे सर्व वेळ घालवी मग माझ्याबरोबरची शेजारची मुले माझ्याभोवती जमू लागली चेष्टाही करू लागली हां काय ऐट मोठा गणपतीवाला झाला पण तुला चित्रपोठ का करता येतात कोण म्हणे बैल किंवा कुत्रा करून दाखव असे अनेक प्रकारचे चित्र आहे जी मी कधी केली नाहीत ती सुचवू लागली मी सांगी अरे थांबा मी चित्र पण करीन अशा रीतीने मला चित्रही करण्याचा नाद लागला मी बराच मोठा झालो म्हणून पंचा नेसू लागलो माझ्या खोलीत खूप शांतता असे पण मन चलबेचल होऊ लागले कारण तेच गणपतीकरणी कंटाळवाने वाटू लागले आपण कागदावर माणसे काढले तर कल्पना सुचली आमच्या घरात पोथ्या होत्या त्यात रामपंचायतन शिवपंचायतन मारुती शेषशाही भगवान वगैरे अनेक चित्र होते कागदावर त्या चित्रांसारखी चित्रे काढावी त्यात मजा येईल झाली त्या पोथ्यातले एक एक चित्र खोलीत आणून कागदावर काढू लागलो कागद खोलीत जमू लागले एकदा काका खोलीत आले व म्हणाली काय रे हल्ले तुझा गणपतीवरचा हात थंडावला का आणि हे काय या कागदाच्या ओळखट्या कसल्या मी म्हटले ती चित्रे आहेत ते म्हणाले पाहू दे मी दाखवली ते पाहून ते म्हणाले हे चांगले आहेत कागदावर कशाला काढतोस आपल्या ओटीच्या भिंतीवर काढ मी चुना लावून भिंत पांढऱ्या करून देतो पण गणपतीही केले पाहिजेत नाहीतर खाशील काय याच धंद्यावर तुला जगायचे आहे हे लक्षात ठेव असे सांगून ते गेले भिंतीवर चित्र काढायला मिळणार याचा केवढा उत्साह हो आनंद वाटला आमच्या ओटीवर गणपती दत्तात्रय राम लक्ष्मण सीता यांची तीत चित्रे काढली रंग गोंदात कालवून ती भडक रंगात रंगवली वडील गवई होते दर गुरुवारी भजन व सणाच्या दिवशी गाणे आमच्या घरी व्हायचे चित्रे रंगवून झाल्यावर पहिली बैठक झाली तेव्हा मंडळी म्हणाली अरे वाह पांडोबा तुमची ओटी म्हणजे पेशव्यांचा राजमाल झाला फार छान दिसते चित्र कोणी काढली काका म्हणाले दुसरे कोण आमचा विन्या आता त्यानं चित्र काढण्याचा नाद घेतला आहे ग्रामस्थांनी कुटुंबाच्या देवळात चित्र रेखाटण्यास मला सांगितले व मी ती रेखाटली त्यावेळी ग्रामस्थांना माहीत नव्हते व मलाही माहीत नव्हते की देवळातल्या चित्रारेषा माझ्या भाग्यरेषा ठरणार आहेत काही दिवसांनी कोलाब्याचे असिस्टंट कलेक्टर रॉथफिल्ड आमच्या गावी आले त्यांनी ते देवळातली चित्रे पाहिली त्यात शिवाजी महाराजांचेही एक चित्र होते ते चित्र त्यांना फार आवडले त्यांनी मला अलिबागला त्यांच्या घोडागाडीतून नेले त्यांच्याजवळ ग्रीप शिल्पचित्रांचे फोटो होते ते त्यांनी कौतुकाने दाखवले ते मराठी बोलत असत मला म्हटले असे पुतले तू करशील मी म्हटले साहेब मी प्रयत्न करून मला तुमचा एक फोटो द्या फोटो देऊन त्यांनी मला घरी पोचवले दुसऱ्या दिवशी त्या फोटोवरून त्यांचा पुतळा करायला सुरुवात केली दोन दिवसांनी के तो पूरा केला के तो छोटासा अर्धपुतळा घेऊन त्यांच्याकडे गेलो श्री रॉथफिल्ड व त्यांची पत्नी हे दोघे तो पुतळा पाहून खुश झाले साहेब मला दहा रुपयांची नोट देऊ लागली मी म्हटले साहेब पैसे नकोत हा पुतळा मी माझ्या हौसेने केला आहे तरी त्यांनी ती ते नोट माझ्या खिशात घातली व सांगितली तुला मुंबईला शिकायला गेलं पाहिजे मी व्यवस्था करणार आहे मला फार हर्ष झाला आणि मी तेथून धावत निघालो तो घरी वडिलांजवळ गेलो दहा रुपयांचे नोट त्यांच्या हातात ठेवली व सांगितले हे पहा त्या साहेबानं केवढं मोठं इनाम दिलं वडिलांना फार आश्चर्य वाटले माझा आनंद गगनात मावेना त्या दहा रुपयांच्या इनामांची बातमी मी सर्व मुलांना सांगत हौसेने उड्या मारत सुटलो त्या दहा रुपयांचे मोल मला अगणित वाटले त्यानंतर पुढील आयुष्यात माझ्या शिल्पकृतीने लक्षावधी रुपये मिळवून दिले पण एकोणीसशे दहा साली मिळालेले ते दहा रुपये केवळ अमोलच पुढे याच रॉथफिल्ड साहेबांनी मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि इंग्लंडच्या रॉयल अकादमीत माझ्या शिक्षणाची व्यवस्था केली माझ्या देवळातल्या त्या चित्रांनी माझ्या विकासाची वाटही मोकळी केली देवळातल्या त्या चित्ररेषा माझ्या भाग्यरेषाच ठरल्या